तर भरपूर जणांची इच्छा होती की पत्रे करायला गेल्यानंतर माणिकरावची मुलाखत घ्या, म्हणजे माणिकराव दाखवा. तर ह्यो माणिकराव आणि समीर भाई या कुठं बाहेर गेले देतो म्हणले ते, त्यांनीच पत्र्या गेले त्या, त्यासनी विचारा बाजीबद्दल. आणि तर आले विचार आपण ह्या माणिकरावविषयी. तर वाजलेत पावणे सात सकाळी. अं, अजून भाई शेडी आज आहेत, गोंडाभाऊ उठायचं आहे अजून. तर म्हटलं आपल्याला एक गडबड, कारण की आज आहे महत्त्वाचं काम, बाजी शेटला पत्री मारायला न्यायचं आहे. समीर पत्रीवाले म्हणजे समीर दादा आहेत त्यांच्याकडे. आणि म्हटलं चला आपण म्हटलं की उठस्तोवर आवरून तरी घेऊया. मग ते उठले की बाकीची कामं करतील, तोवर मी सगळी साफसफाई करून घेतो. आणि या साहेबांचं काय नाव ठेवायचं काय नाव ठेवायचं, चला घेतो आवरून बराबर. आता कडी तिकडं असेल, आतनं आतनंच कडी आहे, तिकडे गेलो पाहिजे. आणि पूर्णपणे पाऊस गायबच झालेला आहे. चार ते पाच दिवस झाले पाऊस पडलेला नाही. कालचा दिवस आमचा असाच गेला, कारण की वैरण गेलो आणायला, अर्ध डम्पिंग पण वैरण आणली नाही. आणि ट्रॅक्टरचं काम झालेलं आहे, चाक वगैरे जोडून ओकेच कार्यक्रम झाला. पेलवान कसं झोपले बघ. हे शेड बघ, ह्या शेटला न्यायचं आहे उद्या पत्रे लावायला. उद्या नव्ह, आत्ता थोड्या वेळानं. सारख्या पत्र्या पडते त्याच्या सारख्या. रे वाज्या कर तुझ्या पत्र्या पडते सारख्या. हां कसा आता फ्रेश दिसतो, व्यायाम घ्यायला लागलो. उद्या चालायचं आहे अवताला. सुट्टी नॉट, सुट्टी नॉट, सुट्टी. चला रायबा शेठ, रायबा शेठ घेतलं अडकून. ह्याला आत घे की चल, सारखं अडकून घेतो तर हे बॅटी आहे. सर ह्याला आत घे बाई. थांब थांब, ह्याला पेरच टाके व्यायाम राहू दे. तीन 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 दिवसाला हो टेम्पो निघाला बसायला.
बाळा
हा नाही, तीन तीन दिवसाला फेरं टाके.
टाकेल थोडं वाढणार.
व्यायामावर नॅट ठेवलेलं आहे. हो हो
मग व्यायाम दिला तर अवताला हाणायचा.
होय, ते बघ ते बघ ते बघ, पाय टाकशील. टेम्पो जाते का बघ. चल चल चलात चल चल चलात ऐ चलात आ चल चल. नाही होते, मी पळा येतो म्हणतो दोन दिवस. उद्या उद्या नाही काय? हा अरे राय बाशेट चला वैरण कमी केल्या दोन पाट्याच सकाळ संध्याकाळ. हा
होय, काय तो नाव नाव.
एक हायटेकचं इंजेक्शन करा, एवढा फेरा टाक्या आणि हायटेकचं इंजेक्शन करा.
हम्म.
ठीक आहे. ती शान काढ लागली बाई. सुपली बाहेर आहे, बाहेर बकेटात आहे. होय ताय घेत आहे. अरे काय सांगतंय गोंडा आवर केला का ते दहाच्या आत बोलून दे.
हो. हा हा येते.
तर चला बाजीशेटला पत्री मारायचेत. आणि आपल्या फॅमिलीला भरपूर कमेंट आलेले की माणिकराव दाखवा, माणिकराव दाखवा. माणिकराव त्यांचाच आहे ना,
होय, तुला ऐकायला काय बारका आता नाही घेतो का?
दोन आहे नाही बारकन वाटतात
काय नाही.
बारके देऊ हजार मग दोन्ही पण उंचीच्या उंच्या. एवढी मोठी बघा सवय नाही बारकी
कोण आता?
वायच कमी इथं बरं नाही वर थटतील. बरं चला बघा आता कशी पत्री मारते ते.
बाहेर जा. आता.
काका येत आहे काय?
नाही.
बाजी आज एक नंबर करणार आज लंडनमध्ये.
कुठं?
भैयाला विचार, भैया विमानात जाणार आहे, तिथनं करायचं परत आपण, तिथनं कराडमध्ये जायचं, तिथनं विमानात बसायचं.
होय ना. आणि काय का?
अरे होय तर तुला पटत नाही कळेल उद्याच्या व्हिडिओमध्ये.
नाही.
होय, मशीन घ्यायची.
पावती टाकल्या बाया लंडनमध्ये.
हो.
राय सोय केल्या ना का?
हम्म.
आहे का सगळी सोय आहे?
गाडवा असं दोघं.
अरे नाही गंडवत तर खरंच निघाली ते बाजी मग तुम्ही इथं पळत नाही, या देशात पळणार नाही म्हणतो, बाहेरच्या देशात पळणार. मग ते डम्पिंगच्या मागे. तर खालतीकडं ठिबक करायचं आहे. डेपुटीनं मिशन मागितलं, मग जाता जाता मिशन द्यायची आपल्याला. ठिबकची मिशन आहे ते, त्या ठिबक करायचं अजून आपल्याला. मासाहेबांनी सांगितलं आजच्याच रान मोकळं पाहिजे म्हणून.
नवीनच आहे का मिशन? असल्या दोन मिशनी आमच्या गायब झाल्या. दोन मिशनी गेल्यात आपल्या असल्या शेडतनं. कॅमेरा बसलवलं, कॅमेरा बसल्यापासून काय गेलेलं नाही.
हे बघ घेऊ.
तर ही मिशन इथं ठेवल्या आणि बघा इथे बघ हातराय चालू आहे. आता आम्हाला पत्र्या मारून इथं आलं पाहिजे.
अय, जाऊ दे पहिलवान कुठनं जाऊ दे.
पुढनं जाऊ दे, चला पुढनं
त्या तिथं नाही शाळेच्या पाट्याला वाट.
लांब पडणार डायरेक्ट हायवेला जाऊ डायरेक्ट.
या शाळेच्या पाट्याला नाही वाट. जाऊ दे बरं.
हाय हाय का वाट?
आहे आहे वाट आहे पहिलवान, इथनं इथनं आहे.
जाऊ दे पुढनं वाट अशी आडवी. तर डेपुडी बघा इथं डेपुडी मोटर चालू करायला गेलीत. तर आम्ही आलेलो आहे पेठ नाका इथे पाणी टाकीजवळ. या म्हटली बैल उतरा आणि या लागले ते दहा पंधरा मिनिटात येतो म्हटले. आम्ही इथं लावलं टेम्पो. अय इथे ते उतराय पहलवान, उतरा इथं या. तर इथं बैल उतरायचे इथे, इथे ते उतरायला. आणि इथं नंदी आहे, इथे कोणाचं आहे काय माहीत नाही आपल्याला. कुत्रा असेल बी वाटते. तर बाजीला बांधला आहे बरोबर ह्या टाकीखाली, बघू शकता. आणि किलरला इकडं चरायला लागला, चरायला लागलाय किलर, चरायला लागलाय. वाट फुगल हा का बाजी शेठ. माणिकराव इथंच आहे काय? मग इथं कोण आनंद येत? हे काय आहे?
गए.
नव इथं नाही माणिकराव मग हा ह्याच्यात बघा आले विचार्या.
आता
तर इथं येऊन आम्हाला बरोबर तास झाला असेल, एक तास झाला. आत्ता आली ती. आता पत्र्या करायचेत. चालवायला लावला जरा बाजीला, बाजीला चालवला.
तिकडची असणार माझ्याकडे.
माणिकराव कुठं आहे?
मला
शेतच आहे का? शेत आहे का?
साहित्य तिथं असतं पत्रिका ठेवायला.
हां हां.
ते मेहुणा याच होता संघ, मेहुणा असतो पहिलं पारा. त्याचं काम लागलं म्हणून थांबलो. त्याने एक तास घंटवलं मला, येतो येतो करून. मी नाश्ता करून तसा बसलो वाढवलं.
कसला?
इकडे घ्या कसा, तुम्ही धरा कसा इकडे.
पुढे बोल.
त्याच्यामुळे मला वेळ झाला, नाहीतर मग या टायमाला बैल पत्र्या मला झाली असती.
आम्ही कधी नाही ते लवकर आलोय पहिल्यांदा.
नाही तुम्हाला वेळ झाला एक तासभर माझ्याकडे. पोरं पण कोण नाही बायला, म्हणजे साहित्य आणायला गेलो ना बैल गेली असेल.
हां, त्याचं बघा चारी पायाला मारायला लागते ते.
नाही मी बघतोय माझ्या पद्धतीने काय करायला लागते ते बघतोय मी.
लय वैताग आणलाय ते.
काय करतो पळण झालाय
बाहेर जातोय सारखा,
कुठल्या खांद्यावर
डावी उजवी म्हणून ते डा
तुम्ही पलीकडे जावा हनुमान. बघा मन माझ्याकडे वाढायला बैल तिकडे पडतोय आपल्या मनानं.
म्हणून प डागून आणलाय शिलागल्यात.
तुम्ही इथं वर चौकाला आधार द्या, बैल शिस्तीत पडून. थांबा थांबा हा वडा मागं. नाही पाय धरला होता उडून. हा उडून धरा मागं. कशा पत्रे टिकतील त्याला.
महाराष्ट्र राज्य रामोशी समाज अध्यक्ष एम एम नाना.
कोण आहे?
हा मला कसं माहिती चायनाला त्यांचं नाना बघितलं नाही
मला चॅनल आहे आपल्या युट्यूबला.
अरे मी ते शिव्या बिव्या दिलेलं काय ते
नाही नाही
ते ते नाही घेतलेलं,
आणि त्यांचं काय तरी.
ते जागेवर थांबवलं.
दिवस लावून
ते एडिटिंग करायला लागतो.
हा, नाहीतर काय आहे,
तर नाना इथंच आहेत
ते आता ह्यात कटबीट होणार की नाना सगळे
राहायला.
एक नक्की पडली वाटत
आता मारले पंधरा दिवस
ते आरग बेडमधनं डागून आणलाय.
ना. आम्ही बी डागून आणला.
हो काय
तुमचा काय प्रॉब्लेम होता?
ह्यो बाहेर जातोय आणि चमकलेला, मग ते चोळा बिळा.
आमचं बी तीच मागलेलंच.
मग आज पाटील हात लावला ना बसायचाच खाली,
काय झालं?
चमकलेला आणि बाहेर जातोय वर्ष झालं.
आतनं टाकायचं, बाहेर ना अशी येसन टाकायची.
सगळंच सगळं केलं, सगळं
आत बाहेर तर बाहेर येसनीला आत
सगळं प्रयत्न केला.
सगळं डोळा पण झाकलेला.
का बरं?
मग त्याने आता दिलंय ते, म्हणजे ट्रीटमेंट केली. बघ आता महिनाभर अवताला हाणायला सांगितलं.
पहिला चांगला होता.
पहिला पळत होता चांगला. डॉक्टर काय म्हटलं माहिती आहे का? डॉक्टर तीच म्हटलं नक्की बैल एवढा मोठा आहे, नक्की एवढ्या का तासून काढले त्या. म्हटलं आता आम्हाला काय कष्ट यायला.
मोठा बैल नाना कवा काढायचा
काढाय नाही शेजनच
उन्हाचंच काढूया मातीत
या आपण म्हणतोय मी अशी पत्री मारायची, हे मारतोस या मारलेल्या या असल्या पत्र्या मारायच्या ह्या नवीन आहे त्या.
कुठली बैल जरा सरळ होऊन दे तर नवीन तर काय आहे
हा मग तीच की तू असल्या मारतोस हे अशा मार खाल्लेल्या
मोठ्याला त्याच्या नक्की ते मग परत काय होतं माहिती आहे त्याला?
नाही. पण ही मारली का नाही, ही मारली की ह्याच्यात गॅप राहतो ना ह्या पत्री तर हा त्याच्यात अंतर राहतो, टोचत नाही मग बाई.
हा अंतर नक्की देऊ. आता परत नक्की करून त्याला आता काय पत्र नाही आपण लावलेल्या लावल्या.
हा हे हेच मारायचं लावले ते नाही बी आपण पत्र्या लावले त्या.
हा
एक सिंगल पळत होता का पहिला, आता काय मापायचं मग वाचलं नाही, पाय मोडला असता गाडीत आड्या.
नक्की ना बैल मग
दहा लाख देऊन गटाला मागे यायचं म्हणजे कसं व्हायचं
लय मावा आहे.
अरे बाबा अकरा अकरा काय नाही चक्री ती तर पायरा हलकातल्या ना
हे हा करा कसं व्हायचं तुझं नव्ह ते ह्याचं म्हणतोय मी. लय नाही रे,
तर म्हणजे पत्री बसायला लेवल करायला लागते नुसती. ही कसं मध्ये पत्री बसते ना सप्प, मग ती पत्री बसत नाही, मग ती आतराई इकडं तिकडं लूज होते, मग जाते निघून पत्री.
कडेचीच करायची, मधली नाही करायची. काय का
ही काय केलंय त्या पत्रीवाल्याने की साईड पट्टी सगळी काढली ना, ही वरनं सगळं वडलं तिनं. नाही मग कधी नक्की नाही
हा काय बैलांच्या थेऱ्याच वेगळ्या आहेत काय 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 वेगवेगळं काय
प्रत्येक बाहेर वेगळं ना ना
प्रत्येक बैलाचं काय ना काय आहे वेगळंच.
बैल सगळीच मोठी पळायची बंद झाली पाक.
ह्याला लई स्पीड आहे. काय ना बाबांना मनात घेतलंय.
कुठं आणला तो काय
हे बाजी शेण्याचा
काय नाव बैलाचं?
ही पत्री नक्की मोडूनच गेली बा. मग असल्या मग काय झाले, पत्री नक्की समज उलटी झाली ती, मग गेली निघून नक्कीच ना.
बैल घेतला चाळीस हजाराला खर्च झाला दीड दोन लाख रुपये नुसता उपचारालाच. <laughs> आज पळेल उद्या पळेल म्हणतोय आम्ही.
म्हणजे आशेवर राहिला तुम्ही
होय, असे म्हणजे दावणीलाच ठेवायचं आपल्या,
असं
प्रयत्न करत राहायचं. रायबाचं पण तेवढं जरा सेटिंग लावायचं. मागणी नक्की काय होत्या अहो तो आत आत्ता सोळा महिन्याचा आहे ते.
नक्की नक्की एक नक्की पेळ असते आज.
बैल आता चमकला नाही, चालला की चांगला
आता तोडून आणलाय.
आणलाय का?
हात लावला आता मागल्या तर हात लावला की बसायचा खाली, गुडघे टाकायचा पुढे.
काय झालं?
ताप घालताना जरी हात फाटला नाही आता तरी बसायचा. त्या दिवशी काय ताप सगळं पाण्यात उडी टाकली, गेलं सुटून हातात इद्र पण
वरून धरा शेपूट बी धरा. कसला
हो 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 हो.
आमचे बैल धरायला लय त्या खोंडा तेवढी मार किती असते तिथले नक्या देवळाच्या ती खोंड आहे ती
इथल्या गोट्याला करा
कुठलं खोंड ही ताई त्या शारद्याला दिलेली
शरद्या इथं नसते
काय शिकली आहे तुम्ही?
करतो का?
ते आम्ही कर्नाटकातला बैल आणला नाही, त्याच्या पत्र्या कशा होती माहिती आहे चारी पायाला इकडे तिकडे.
बर
काय पाहिजे तर मारणारी लय जण आहे.
आणि नाही खरं ते काय केलेलं अशी मारून उलटी केलेली ती.
नाही ना ते ठोकर पत्री ते पाय ओढत असला ना बिल कशाला आणला तू पळाय का शेतीला
हां पळायला पळतोय आता ते काढल्या खरा.
ते नक्कीला पुढे उलट्या करायला लागतील.
हां रस्त्यावर पळवत होते तिथे डांबरेला.
डांबरीला पळवली
डांबरीला पळलं काय होतं, पाय लटका पडला नाही पुढं नक्की दिसती बायला, ठोकर लागते पायाला.
आणि मागणं उलटे गेले.
होय
चांगलं
कारव
कारव कारगाव कारवच की त्यांचं ते
ए हो
हवेलीला असेल वाडगाव हवेली.
काढ कारव्यात कोणाचं कोण कळतं काय लाडू का काय आहे
आमचं इथलं शेण
तुमचं काशीगाव शेण्याचं आहे तुम्ही? हा, मी म्हणलं की
त्याचं तेवढं सेटिंग लावून द्या रायबास मागले नक्कीच वाडा म्हणजे एक होय वर चढते.
काय होतं तिरकी होते काय वर चढते काय? मी एका म्हणजे बहुतेक बघितलं ती मुलाखत,
एकच असे.
हां हो
ती नक्की अशी वर चढते बरोबर का नाही?
हा.
ती नक्की क्लिअर केली पाहिजे.
अहो एवढ्या नक्की केल्या नसतील कोणी मला वाटते. सोळा महिन्याचा आहे नुसतं
नाही होणार क्लिअर ती.
वाढलंय कसं काय?
एका नक्की कसं तिरकी टिकली त्या नक्की बॉडी येत नाही हो.
हा नाही सगळ्या नक्की वाढते ते.
बघूया.
सहा सात वेळा नक्की झाले त्याच्या.
तुमच्याकडे मानिका ना आणि कोण आहे नका रे ते ते काय झालं
एक पाखरे पांढरा आई कधी पण त्याला काय
का
त्याला काय आता आलं तर म्हटलं चाल, त्याचा काय होतं हे त्याचा काय संबंध?
बिनधास्त राहा हा बघा बघूया.
त्याचा वास येतोय मग ते औषध चालू आहे ते बा कसले आहे पडतं शेणातून
हम्म
आमचा बघितला म्हणजे तुम्ही म्हणाल कातन काय झाली, असा झाला की बोच्यात तांबडा दिसतोय तसं.
असा कशामुळं?
होय. औषध आठ डॉक्टर झाले, आठ नऊ डॉक्टर झाले त्याला, कुठल्या डॉक्टरचा गुण नाही. आला पाऊस पडतोय नाही पार्टी नाही तर अवघड होईल जाणार.
पन्नास पन्नास.
हा
मग ते आजच आठच काय झाले आपलं
उद्या आहे की अड्डा? उद्या का का आहे लेंगऱ्याचा ते आपला अड्डा आता पाठी आहे का ते किंवा उद्याचा त्याचा कुठला घेतला वाटत त्यानं तिसला ते झालं की घ्या घ्यायचं म्हणतोय त्याचा आधी उद्या त्याला प- पैसे नाहीत.
लेंगऱ्याचा? हम्म
लेंगऱ्याचा करा की
उद्या ना
उद्या आहे का परवा?
काय बघितलं दोन दिवस आहे बॅलन्स तर आला
आपल्याच पोराने घेतलाय.
नाही. सागर बिगरचं नाव आहे.
आता पळवणार नव्हता तर मग ही कशासाठी मग
बैल चालत नाही खड्यात नाना नक्कीला मग आहे चापासतो बैल.
अजिबातच चालत नाही.
चापास
आता एक पत्री पडली तर डाव्या पान चापचत होता. आता खड्यात गेले तिकडे. आता खडा लागला पाय वर होतो ना.
पार्टी काय काय वेळेला हे येतंय बघ, ही जी आहे का नाही, हे असं मागं गेलं पळून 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 परत हे असं आत जातंय.
टायमिंग ना सुटलं नाही पत्रीचं.
हा मग ती क- होतंय कधी कधी.
एक महिना दीड महिना गेलं ना मोठ्या बैलाला ती पत्री बित्री काढून नक्की लेबल केलंच पाहिजे
हा
प्रत्येक महिन्याला.
ना. महिन्या दीड महिन्यानंतर
जास्त दिवस झाले की मग ती जास्त दिवस झाले की ती माग असा वाका दाब पडतो का नाही, मग ती अशी पट्टी ती आत होते त्या ह्याच्यात.
काय होतंय ना ना मुळे होते लूज मग
मग असल्या मग बैलाच नाही का नाही ती आत घुसत घुसत जाते, मग काय होणार नाही.
उडून जरा काय ह्या नक्कीला काय जागा ठेवली नाही म्हणून मारा काट तुटून गेलाय पक.
म्हणून मी म्हणत होतो वाढवून एकदम नक्या केलेलं चांगलं, आणि हे चालतच नाही म्हणले काय.
हीच नक्की खराब झाली ना तिची बाई पत्र मारती ही.
कट्टर कारीगर.
नाही तेव्हा घातली होती माणसं मध्ये हलून म्हणून हातावरून ठेवा, हलून म्हणून धरायचं जास्त.
नाही पाडल्यावर धरून ठेवा. सोडा इकडे वाडा कचरा माझ्याकडे. कचरा वाडा इकडे इकडे वाडा.
बोजा आता त्याचा सोड की, सोड वासर
सोडा बाई सोड. सोड सोड की कचरा धरते. हो जरा शांत उभा राहा. धरा जवळ जवळ धरा.
मागं दाबू दे की.
हा धरा मग शान आहे मागं मागे सरा ऊस सरा माग जाऊन रे ऊस जाऊन रे जाऊन जाऊन दे माग जाऊन माग
हा, आता तसा नाही तिकडे खाली.
जाऊन असते बघू तपास जाऊन तुला मस्तीला पत्रिका टाकल्या.
हा नाही तर जरा लहरी इथनं सुटला तर जाईल पळून.
सोडा जमला सोडा सोडा सोडा. तर नक्की लय डिझाईन.
काय पडला काय फरक?
आता बघत नसतो तो खाली. फक्त एक काय त्याचं पुढच्या टायमाला जेव्हा गेल का नाही तेव्हा त्याचं काम एकदम क्लिअर होणार.
हा
आता काय झालं त्या पत्रीवाल्याने काय केलं सांगू का?
हा
साईड पट्टीच्या पाक नक्क्या काढली का त्याला तुम्ही सांगितलं होतं गोल दिसल्या पाहिजे म्हणून.
नाही नाही काय आम्ही सांग, आम्हाला काय कळतंय यातलं.
तो काय झालं त्याला ती कला जमाना त्या आगोरपणात करायला गेलाय म्हणून नक्की काढले तिने आणि बुटक्या करून ठेवली लावली पत्र्यात जाड.
हा
आता काय झालं आता लगेच पातळ पत्रे लावली लगेच करताय मेसेज. हा मग त्या गोळ्या त्याला द्या. काय कसे द्यायचे त्या आता देऊन दे. किती इंजेक्शन आहेत? बरं धुवून जरा पिळून काढू काय? नाही नाही घाणी तेव्हा लागताय गाठी.
किती दिवसाचं नाही
पाच सहा दिवसाचे. हां
नाहीतर एक काम करा म्हणावं.
हां हम्म
हॅलो,
कपरे.
पॅराफोन धुवून काढा, त्यात तुला पावडर टाका म्हणावं.
हम्म सिप्लाडीन
तर आता तर साहेबांनी घेतलेलं लागून हे बघू शकताय.
अहो नाही.
तर ट्रीटमेंट करायची आता.
पडलं असलं.
ते बाबा त्याला पण पत्रे मारलेले.
उभा राहा, उभा राहा. काय धरलाय? राव उभा राहा बाळ गप. हो बाई, का
थांबा थांबा जरा, इथं बैल धरायचा.